नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचा वर्धापन दिन आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिपकभाऊ निकाळजे यांच्या वाढदिवसानिमित्त पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेंद्रदादा गायकवाड यांच्या वतीनं नवी मुंबईत विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात, यामध्ये विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप, वृक्षारोपण, वाशी येथील महानगरपालिका रुग्णालयामधील रुग्णांना फळ वाटप यासह नवी मुंबई मध्यवर्ती कार्यालय सानपाडा येथे भव्य मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले, ज्याचा लाभ नवी मुंबई शहरातील विविध भागातील नागरिकांनी घेतला. RPI ए पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिपकभाऊ निकाळजे यांच्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेंद्रदादा गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये 2 दिवस घेण्यात आलेल्या या सामाजिक उपक्रमाप्रसंगी पक्षाचे नवी मुंबई जिल्हा कार्याध्यक्ष योगेश गोरे, जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद राऊत, समाजसेवक बनसोडे मोहित गमरे, विधी कक्ष प्रमुख विठ्ठल घुमडे, रबाळे तालुका अध्यक्ष मेघनाथ कांबळे, घनसोली तालुका उपाध्यक्ष सचिन जाधव, भानुदास भोईर, गणेश बंगेरा, अमेय परब, महिला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आदरणीय दिपकभाऊ निकाळजे साहेब यांचा येत्या 27 जुलैला वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही नवी मुंबईमध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम घेण्याचे ठरवलेले होते एक 7 दिवसापासून. त्यातला काल 25 जुलैला काल आम्ही आपले सेक्टर 10 महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फळे वाटपचा कार्यक्रम आम्ही वाढदिवसाच्या निमित्ताने केला. तसेच साहेबांचं आयुष्य दीर्घ आयुष्य लाभो साहेबांना, त्यानिमित्तानं आम्ही मापे या ठिकाणी 100 झाडांची लागवड केली, झाडं लावली व त्यांचं आम्ही गेल्या वर्षीही लावलेले, यावर्षी 100 झाडं लावले आणि त्यांचं आमच्या नवी मुंबईतल्या सर्व कार्यकर्त्यांनी मनावरती घातलेलं आहे की प्रत्येकाने एक 5-5 6-6 झाडं असं वाटून घेतले की त्यांचं एक वर्षभर ते झाडांचे संगोपन व्यवस्थितपणे ते करतील असा आम्ही सर्वांनी निर्णय घेतले. त्याचप्रमाणे आज 26 जुलैला आज मध्यवर्ती कार्यालय सानपाडा येथे एक भव्य असं आरोग्य शिबिर आम्ही घेण्यात आता चालू आहे. त्यामध्ये अनेक नवी मुंबईतील अनेक विविध ठिकाणचे आपले मान्यवर म्हणा, या सर्व आपले भाऊबंध म्हणा, सर्वांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि अजूनही चालूच आहे. बघा, तुम्ही बघत असेल की पूर्ण सकाळपासून एवढी खूप म्हणजे एवढी खूप गर्दी जमा झाली की प्रमाणाच्या बाहेरला. तसेच माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, माझा मित्रपरिवार पूर्ण हा या कार्यक्रमाला उपस्थित राहून सर्वांनी आपापल्या शरीराची आरोग्याची पूर्णची पूर्ण त्यांनी हे तपासणी केली आहे. आणि संध्याकाळी तसेच संध्याकाळी आज घनसोली येथे आमच्या भगिनी आहेत, बंधू आहेत, त्यांच्या सोसायटीमध्ये एक 200 विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपचा कार्यक्रम संध्याकाळी 7 वाजता करण्यात येणार आहे आणि मग उद्याची आम्ही तयारी करणार आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ, आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांचा आयुष्य आरोग्यमय राहो व तसेच या पूर्ण महाराष्ट्रावर काय पूर्ण भारतामध्ये त्यांच्यावरती प्रेम आहे. त्याचप्रमाणे नवी मुंबईच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने व नवी मुंबईच्या जिल्ह्याच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दिपकभाऊ निकाळजे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज RPIचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष माननीय राजेंद्र गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज भव्य दिव्य असं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नागरिकांचा, सामान्य जनतेचा अत्यंत चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला लाभत आहे. चांगल्या पद्धतीने इथं चेकअप होत आहे आणि चांगल्या पद्धतीने ज्या ज्या नागरिकांना काही आरोग्य रिलेटेड काही समस्या असतील तर त्यांच्यावरती निवारण केलं जात आहे. आणि अशा सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आदरणीय साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचा नवी मुंबईच्या पूर्ण टीमनी संकल्प केला होता आणि तो राजेंद्र गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने तो साकार होताना दिसतोय कुठेतरी.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारक जय भीम. जो दादांनी जो भाऊंसाठी जो कार्यक्रम केला आहे खूपच छान आहे, याचं सर्वजण लाभ आहे. नवीन मुंबईचे जेवढे बी आहेत सगळ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. वृक्षारोपण केलं आहे, आम्ही फळंही वाटले आणि नवी मुंबईमध्ये यापुढे दादांचे काम आणखीन खूप चांगल्या झपाट्याने जोरात चालू आहे. मी त्यांच्यासोबत असतो तर मला खूप सारे म्हणजे त्यांच्याबद्दल माहिती आहे, काम खूप चांगले करतात ते.
आणि वाढदिवसाबद्दल दीपक भाऊ निकाळजेंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी तर सर्वप्रथम पहिलं भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देईन आणि आमचे दादा राजेंद्र दादा यांच्या हस्ते एवढा मोठा कार्यक्रम राबवण्यात आला, त्यांचं पण मी अभिनंदन करेन.
राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त राजेंद्रदादा गायकवाडांनी जे जे कार्यक्रम केले त्या सर्व कार्यक्रम आणि वृक्षारोपण जे केले आम्ही त्याबद्दल यांना पण धन्यवाद देते राजेंद्रदादा गायकवाडांना आणि त्यांना परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
जसं आपल्याला माहिती आहे, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पोस्ट कोविड काळ चालला आहे, त्यामुळे बरेचसे आजार आहेत जे या पावसामध्ये पसरत असतात. त्याच्यासाठी लोकांची काळजी घेण्यासाठी, लोकांना आरोग्य चांगलं राहावं या निमित्ताने आज निमित्त साधला गेला आहे. माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री राजेंद्रदादा गायकवाड यांनी हा मेडिकल शिबिर बसवलेला आहे. सो या शिबिरामध्ये न टोचून घेता, न रक्त काढता आपल्या पूर्ण संपूर्ण शरीराचे जितके पण अवयव आहेत त्यांची आपल्याला माहिती मिळते की बाबा कुठला अवयव कसा कार्य करतोय, कुठे काही मला पुढे जाऊन काही आजार येणार आहे का, त्याची संपूर्ण माहिती मिळून आम्ही त्याच्याबद्दल त्यांना माहिती देतोय. लोकांना निरोगी कसं जगायचं त्याची माहिती देतोय लोकांना.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.